सोलापूरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. झेडपी मुख्यालयातील आरोग्य विभागात कार्यरत असणारे आरोग्य सहाय्यक गणेश शिंदे यांनी त्यांच्या कार्यालयातील शिपाई बिरुप्पा सखाराम वाघमारे यांना व्याजाचे पैसे का देत नाही म्हणून कार्यालयात मारहाण करून हाताची बोटे फ्रॅक्चर केल्याची घटना घडली. याबाबत जखमी शिपाई बिरुप्पा वाघमारे यांनी मंद्रुप पोलीस स्टेशनसह पोलीस अधीक्षक, सीईओ, आरोग्य अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बिरुप्पा वाघमारे आणि गणेश शिंदे आरोग्य विभागात शासकीय सेवेत आहेत. 2023 सालात बिरुप्पा वाघमारे यांनी गणेश शिंदे यांच्याकडून 20,000 रुपये व्याजाने घेतले होते. 2 DCC बँकेचे व बँक ऑफ इंडियाचे 2 कोरे चेक तसेच 100-100 रुपये कोरे स्टॅम्प दिले होते. पहिल्या महिन्यात 10% व्याज घेतलं, नंतरच्या वेळी 20% व्याज मागण्यास सुरुवात केली. तसेच शिंदे हे वरिष्ठ असल्यानं मी काहीही त्यांना काही नाही बोलता दरमहा 10% व्याज दिलं, परंतु आता माझ्याकडे 1,50,000 रुपये व्याजाचे झाले म्हणून तसेच सदरचे पैसे नाही दिला असं तुझ्या कामातील रेकॉर्ड खराब करेन, तसेच तुला खोट्या गुन्ह्याखाली अटक करेन. मी खासदाराचा माणूस आहे, तुला काय करायचं ते कर, तुझं संपूर्ण जीवन माझ्या हातात आहे, तुझं जीवन उद्ध्वस्त करून टाकतो असं म्हणून दिनांक 27 जानेवारी रोजी 10च्या सुमारास मी कामावर असताना मला कॅबिनमध्ये बोलवून माझा उजवा हात पिरगळून मला बेदम मारहाण केले. तसंच तू जर मला माझे पैसे परत केले नाही तर मी बघतो असं म्हणत बेदम मारहाण करून माझा मोबाईल काढून घेतलाय. ऑफिस स्टाफमध्ये सर्व ऑफिसमधील कर्मचारी सदरचा इसम व उच्च अधिकारी असल्यामुळं मला मारताना पाहत बसले असं तक्रारीत म्हटलंय. या संदर्भात गणेश शिंदे यांनी तक्रारीत तथ्य नसल्याचं म्हटलं आहे.